रसिक मित्र हो, आता आपण अनेकांना हव्या हव्याशा असणाऱ्या पण काही मित्रांना वर्ज्य असणाऱ्या चहाविषयी बरंच काही जाणून घेणार आहोत. चहा. लेखक BR आचार्य, सादरीकरण दत्ता सरदेशमुख. चहा. मित्रांनो, आता पावसाळा सुरू आहे आणि पावसात चहा नको असं कोण म्हणणार? चला चहा घेऊ असं कोणी म्हटलं की मी कधीही नाही म्हणत नाही आणि तसं नको म्हणायला मला नकोच वाटतं, कारण प्रत्येकाच्या चवीनुसार चहा घेण्याचा योगायोग येत असल्यामुळं मी आनंदानं हो म्हणतोच. अहो, चहा तरी किती प्रकारचे? साखरेचा चहा, गुळाचा चहा, खडीसाखरेचा, पुदिन्याचा, तुळशीचा, वेलचीचा, नाहीतर गवती चहा, green tea, lemon tea, black tea, आयुर्वेदिक चहा, आईच्या बटव्यातला, जडीबुटीचा, कोरा चहा, कमी साखरेचा, जास्त साखरेचा, बिनसाखरेचा, बिनदुधाचा, चॉकलेट चहा, साधा चहा, स्पेशल चहा, मारामारी चहा, टक्कर चहा, चहा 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 आणि चहा चहा. <laughs> आबा बाबा बाबा बाबा, किती प्रकार येथे. अहो, एवढे चहा जगात कुणीच प्याले नसतील आणि ज्यांनी कुणी प्याले असतील तर त्यांना मी चहा पिता पिताच धन्यवाद देतो. हां, चहाचे प्रकारही अजबच असतात. लाल रंगाचा, पांढरा, काळा, चॉकलेटी, फिकट, पातळ, घट्ट, गरमागरम, थंडगार, उकळता, झाकून ठेवलेला, उघडा ठेवलेला, वाफा निघणारा, पिण्यायोग्य नसलेला. या शब्दाला आता बघा, तुमच्या मनात जो शब्द आहे ना तो मनातल्या मनात म्हणा. कुणी मचूळ म्हणेल, कुणी बेचव म्हणेल, कुणी पानचट म्हणेल. असो, तर भारी, कडक, बेस्ट, मस्त, मस्तच, लाजवाब, अरे अपनी तो जिंदगी बदल गई. काही ना तर पहिला प्रेमाचा चहा आणि त्याची गोड आठवण आयुष्यभर लक्षात राहते. खरं आहे ना? अहो, चहा करायच्या पद्धती तर अजबच असतात. जणू काही चहाला अनेक मुखवटे घातलेत की काय असंच वाटतं. कमी पाणी, जास्त पाणी, कमी साखर, जास्त साखर, कमी दूध, जास्त दूध, फक्त दुधाचा, असे अनेक अनेक प्रकार पाहायला मिळतात. परमेश्वरानं जशी माणसा माणसामध्ये विविध रूपं तयार केली आहेत, कदाचित त्यानुसार त्यांना चहाची विविध रूपं आणि आवडीनिवडी तयार केल्या असाव्यात. या एकदा आमच्याकडे चहाला असं म्हणून आपला परिचय वाढवण्याचा किंवा एखाद्याला कटवण्याचा एक प्रकार देखील आपल्याला दिसून येतो. हो हो, नक्कीच येईन ना एकदा, असं म्हणून आपले संबंध किती जवळचे आहेत आणि ते अधिक दृढ करण्याची धडपड देखील पाहायला मिळते.
आता बघा, चहा द्यायच्या पद्धती पण किती वेगवेगळ्या असतात. कुणी कपबशीत देतं तर कुणी नुसत्याच कपात, कुणी मगात तर कुणी स्टीलच्या भांड्यात, कुणी कप भरून तर कुणी अर्धा कप, कुणी तर कप भरून खाली सांडेपर्यंत, कुणी ग्लासात तर कुणी कागदी कपात, कुणी प्लास्टिक ग्लासात तर कुणी थर्माकोलच्या ग्लासात. अनेक लोकांच्या अनेक तरा, बाकी काय, आणि अनेक आवडीनिवडी. चहा देताना कुणी हसून देतं तर कुणी न हसता देतं, कुणी टेबलावर ठेवून देतं, कुणी घ्या ना गरम आहे असं म्हणून ही आपुलकी दाखवतं, कुणी अरे चहा दे त्यांना, चहा घेताना चहा घेतला का, चहा घेऊन झाला का, चहा झालाच असेल, चहा घेतला वाटतं, अजून चहा घेतला नाही, चहा घेतल्यासारखं वाटत नाही, असे अनेक प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. चहा घेण्याच्या जागासुद्धा ठरलेल्या असतात. टपरीवर, कॉलेज कट्ट्यावर, पारावर, कोपऱ्यावर, ठेल्यावर, फळीवर, बागेसमोर, अमृततुल्य हॉटेलमध्ये आणि आपल्या आवडत्या माणसाबरोबर आवडत्या ठिकाणी, एक ना अनेक ठिकाणं. अनेक कवींनी चहावर अनेक कविताही केलेल्या असतील. साखरेसारख्या गोड, जणू काही चहा घेण्याची सुरुवात या गीतापासूनच करावी की काय असं वाटल्याशिवाय राहत नाही. चहा पिण्याच्या पद्धती तर काही औरच असतात बघा. कुणी भुरके मारून पितात तर कुणी आवाज होणार नाही याची काळजी घेऊन पितात, कुणी डोळे मोठे करून तर कुणी डोळे मिटून, कुणी एक घोट झाल्यावर थोडं बोलून तर कुणी घाटाघाटा संपवूनच. काही ना तर चहा घेतल्याचा आनंद लवकर मिळतच नाही आणि चहा घ्यायचाच ते विसरून जातात. मग पुन्हा गरम करून घ्यायची वेळ येते. काहींची सकाळ चहा घेतल्याशिवाय सुरूच होत नाही. काय ते तुमचं तुम्ही समजून घ्या. अहो, टेबलावरची काही कामं तर चहा पाणी झाल्याशिवाय हातात घेतलीच जात नाहीत. त्यामुळं चहाला किती महत्त्व आहे हे आपल्या लक्षात येईल. अवाई चहा घ्या या शब्दाचं प्रेम खेड्यापाड्यात, ग्रामीण भागात एखाद्याच्या घरी गेल्यावर मिळतं. या उलचक बसा, थांबा चहा ठेवते. यामध्ये प्रेमाचा ओलावा, आपलेपणा दिसल्याशिवाय राहत नाही. रेडिओवरती एक छान जाहिरात लागायची, त्या जाहिरातीची आठवण झाली. सको चहा टाक पाहुण्यासनी. नग अहो मर्दानं चहाला आणि बाईनं कुकवाला नाही म्हणून ये, अशी काहीशी ती जाहिरात होती. घरातली वृद्ध व्यक्ती कॉटवर जरी पडून असली तरी कापऱ्या आवाजात सांगते, अगं चहा ठेवला का पाहुण्याला? एवढी आपुलकी खेड्यापाड्याशिवाय कुठे मिळणार?
नाहीतर काही ठिकाणी चहा करू का? आपण चहा घेता का? आपण चहा घेऊनच आलात का? असे राग येणारे प्रश्न विचारून समोरच्याला बहुतेक चहा नकोच असावा असं गृहीत धरूनच विचारणा केली जाते की काय, अशी शंका मनात आल्याशिवाय राहत नाही. आपण चहा घेणार की कॉफी का सरबत, काय देऊ सांगा ना, काहीतरी घ्यावंच लागेल असं आपुलकीनं विचारणारे माणसंसुद्धा या जगात भरपूर आहेत. बऱ्याच वेळा आपण मित्राशी संवाद साधताना आपण पूर्वी भेटलो होतो असं अगदी सहज बोलून जातो. अरे चहा नाही का घेतला त्या दिवशी? अनेक वेळा चहा घेतला असल्यामुळं नेमकं कोणत्या दिवशी हे पटकन काही लक्षात येत नाही. हां हां, अच्छा, त्या दिवशी होय, हो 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 हो, असं म्हणून वेळ मारून नेण्याची कलाही काहींना अवगत असते. निसर्गाच्या सान्निध्यात आपल्या आवडत्या माणसांबरोबर भर पावसात आलं घालून केलेल्या गरमागरम वाफाळलेल्या चहाचा आनंद तो तर आल्हाददायक आणि अवर्णनीयच म्हणावा लागेल. काही जण विनोदानं सायंकाळीसुद्धा म्हणतात, काय मग गार चहा घ्यायचा आहे का? असं म्हटल्यावर ज्यांना ही गोष्ट माहीत नाही त्यांना जशी कोल्ड कॉफी असते तसंच काहीतरी असावं असं समजून ते लगेच हो म्हणून टाकतात. आणि खरं कळल्यावर <laughs> उकळता गरम चहा पिल्यावर जशी अवस्था होते ना, तशीच त्यांचीही अवस्था होते. असो, तर असा हा सर्वांना हवा हवासा वाटणारा, आवडणारा, तल्लफ भागवणारा, ऊर्जा देणारा, फ्रेश करणारा चहा लहान मोठ्यांना, मित्रमैत्रिणींना, साहेब लोकांना, कष्टकऱ्यांना, अधिकाऱ्यांना, पुढाऱ्यांना आणि असंख्य लोकांना आवडणाऱ्या चहाला भूतलावरचं अमृत म्हटलं तर वावगं होणार नाही. बरे तर मंडळी, आता हे चहाचं पुराण चहा पिता पिता संपवतो. बरे तर मग या एकदा चहाला. मित्र हो, आत्ताच आपण अनेकांना हव्या हव्याशा असणाऱ्या पण काही मित्रांना वर्ज्य असणाऱ्या चहाविषयी बरंच काही जाणून घेतलं. लेखक BR. आचार्य, चिंचवड, पुणे. त्यांचा मोबाईल क्रमांक 9823624195. अभिवाचन दत्ता सरदेशमुख, 8329730186.